पाकिस्तान सुपर लीगचे उर्वरित सामने दुबईत खेळण्यास UAEनं नकार दिलेला आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानची PSL स्थगित झालेली आहे. PSLचे सामने दुबईत खेळवण्याची पाकिस्तान बोर्डाची इच्छा होती, पण UAE cricket बोर्डानं पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा प्रस्ताव हा नाकारलेला आहे, धुडकावून लावलेला आहे. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश,
नक्कीच अतिशय जबरदस्त दणका पाकिस्तानला म्हटलं पाहिजे, कारण पाकिस्तानने आतापर्यंत वारंवार स्वतःच्या नापाक हरकती केल्यानंतर सौदी अरेबिया, इराण अशा देशांचा सहारा घेत त्यांच्या पदराआड लपण्याचं काम केलेलं आहे. आज देखील जेव्हा पाकिस्तानमधील सुरू असलेली एक IPL सदृश cricket tournament Pakistan super league ही स्थगित करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पाकिस्तान सुपर लीग हे उर्वरित सर्व सामने हे UAE मध्ये खेळवले जावेत अशा स्वरूपाचा एक व्यवस्था करण्याचे प्रयत्न हे पाकिस्तानकडून सातत्याने केले जात होते. पण शेवटी आता UAEनेच स्वतः उघडपणे पाकिस्तानला त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे विमानं पार्क करायला मनाई केलेली आहे. तसंच युद्धाबाबत तीच भूमिका आहे.
ठीक आहे सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.